विक्रमगड विधानसभा निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टी पक्षाचे हेमंतजी सवरा साहेब, तसेच आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे मंडळ अध्यक्ष कुणालजी उदावंत साहेब, आपल्या कौलाळा ग्रामपंचायतच्या सरपंच मॅडम, तसेच उपस्थित असलेले लहारे साहेब, मुर्तडे साहेब, उपसरपंच साहेब, सदस्य मॅडम आणि उपस्थित असलेले ह्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, सर्व बंधू आणि विशेष जे उपस्थित असलेल्या माझ्या भगिनीताई आणि सर्व छोटे बालमित्र, आज आपण हनुमान वर्धापन दिनानिमित्त सर्व आज एकत्र जमलेलो आहोत. खरं सांगायचं तर हा आध्यात्मिककडे सर्व आपली जनता वळते, खरंच खूप अतिशय सुंदर. कारण जेव्हा मी लहान असताना बघायचे तर आपल्याकडे आध्यात्मिक एवढं नव्हतं, त्यावेळेस अनेकांचे संसार हे उद्ध्वस्त व्हायचे, अनेक व्यक्ती व्यसनाधीन व्हायचे आणि व्यसनाधीनमुळे अनेक कुटुंबामध्ये अडचणी निर्माण व्हायच्या. मग ते शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा छोट्या मुलांच्या आरोग्याच्या बाबतीत असेल किंवा गावातील विकासात्मक कामाबाबतीत असतील, अशा अनेक अडचणींना सामोरे जायचे. पण आज आपल्याकडे अतिशय सांगायला आनंद वाटतो की आपले सर्व जनता बहुतेक सर्वच आध्यात्मिकाकडे वळलेले आहेत आणि त्या अनुषंगाने सर्वच आपल्या संसार अतिशय सुंदर आणि आपल्या संसारातील जे कुटुंब आहेत त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह अतिशय सुंदरपणे करतोय. खरंच मी सर्वांचे धन्यवाद मानते की असेच पुढे सुद्धा आध्यात्मिकाकडे वळून आपण आपल्या कुटुंबाबरोबरच आपल्या गावचा, आपल्या ग्रामपंचायतचा कसा विकास करता येईल आणि याच्यासाठी सर्वांनीच आवर्जून लक्ष द्याल अशी मी सर्वांकडून आशा बाळगते. तसेच सर्वांनी आज इथे आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल मी सर्वांचेच, ह्या ग्रामपंचायतचे सर्व ग्रामस्थांचे, सर्व बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार मानते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हनुमान.